नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तर सगळ्यांनाच आपलंसं करणारा पदार्थ म्हणजे वडापाव. अगदी पाहता क्षणी चटकन तोंडाला पाणी सुटतं. तर या वडापावला ना तुम्ही कुठल्याही सीझनमध्ये खाऊ शकता. तर आता मस्त हिवाळा चालू आहे आणि थंडी पण आहे. गरमागरम असा वडापाव कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. तर त्या अगोदर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि उकडताना एक काळजी घ्यायची की कुकरमध्ये डायरेक्ट न शिजवता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून डब्यामध्ये बटाटे शिजवून घ्यायचे, त्यामुळे चिखल होत नाही बटाट्याचा. तर इथे मी सोलून घेतलेले आहे, त्याचे साल काढून घेतलेले आहे. आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची ठेचा तयार करून घेतला आहे म्हणायला हरकत नाही. इथे कढीपत्ता घेतला आहे थोडासा. आता काय करायचं आपल्याला, हे बटाटे पहिल्यांदा मॅश करून घ्यायचे. तर तुमच्याकडे मॅशर नसेल तर या पद्धतीने तुम्ही मॅश करून घेऊ शकता. तर बटाटे मॅश करताना काय करायचे, खूप जास्त बारीक मॅश नाही करायचं, कारण की जेव्हा आपण वडापाव खातो तेव्हा ते थोडेसे मोठे असेल तर खूप छान लागतात ते. तर तुम्ही किसून पण घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे मी या पद्धतीने त्याला मॅश करून घेतलं आहे. तर आता याला आपल्याला काय करायचं आहे, फोडणी द्यायचे पहिल्यांदा. तर तुम्ही विदाऊट फोडणी देऊन पण वडापाव बनवू शकता. तर इथे थोडंसं तेल घातलं आहे मी, मोहरी घातलेली आहे, जिरं घालायचं आहे. आणि आता अजून टेस्ट वाढण्यासाठी इथं मी ओवा घातलेला आहे. तर पोटासाठी पण चांगला असतो ओवा. त्यानंतर इथे कढीपत्ता मी कुस्करून घातला आहे. त्यानंतर आलं लसूण आणि हिरवी मिरची जी आहे त्याचा ठेचा घातला आहे मी बारीक करून. तर आता थोडीशी हळद घातलेली आहे, याला चमच्याने चांगला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये बटाटा घालून घ्यायचा आहे. तर काही काही ठिकाणी असाच करतात की विदाऊट फोडणी देता त्याच्यामध्येच मिक्स करतात मिरची वगैरे आणि नंतर त्याचे वडे बनवतात. तर इथे आपल्याला आता मॅश केलेला बटाटा याच्यामध्ये घालायचा आहे. तर हा बटाटा याच्यामध्ये चांगला मिक्स करून घेऊयात आणि खूप जास्त वेळ गरम नाही करायचे आपल्याला, फक्त फोडणी त्याच्यामध्ये चांगली मिक्स करून द्यायची. आणि याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर पण घालायचे, ते जेणेकरून आपल्या वड्याची चव जी आहे ते खूप छान लागेल. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पुन्हा एकदा छानपैकी मिक्स करून घेऊया, जेणेकरून मीठ सगळ्या बटाट्याच्या भाजीला पूर्णपणे मिक्स होईल. आता गॅस बंद करायचा आहे आणि याच्यामध्ये कोथिंबीर घालायचं आहे. तर कोथिंबीर पण त्याच्यामध्ये छानपैकी मिक्स करून घेऊयात आणि याला आता आपल्याला एका ताटामध्ये घ्यायचं आहे आणि थंड पडण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर छानपैकी मिक्स करून घेऊया अगोदर. तर या इथे मी एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे बटाट्याची भाजी, जे की आपल्याला वड्यासाठी लागते ती. तर थंड पडस तोपर्यंत आपल्याला इथं मग त्या बेसनाचं पीठ तयार करायचं आहे, जे की आपल्याला वडे तळण्यासाठी लागतात ते. तर इथे मी बेसन घेतलेलं आहे एक मोठी वाटी भरून. तर मोठ्या बाउलमध्ये घ्यायचं जेणेकरून आपल्याला वडे त्याच्यामध्ये बुडवता येतील. इथे चवीनुसार मीठ घालायचं, याच्यामध्ये मी सेंधा नमक वापरलेला आहे. हळद पावडर घालायची थोडीशी, त्याने कलर छान येतो. आणि इथे मी पाव चमचा जो आहे तो सोडा घातलेला आहे. आता पहिल्यांदा पाणी न घालता हे छानपैकी आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे. चांगलं मिक्स झालं की आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर तयार करायचं आहे आपल्याला वडे तळण्यासाठी जे लागतं ते. तर थोडं थोडं पाणी घालून करायचं, एकदम पाणी ओतून त्याचं बॅटर तयार करायचं नाही. तर या इथे तयार झालं आहे, मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने त्याचं मिश्रण हवं ते. तर इथे भाजी तयार झालेली होती आपली, ती आता थंड झालेली आहे. आता याचे वडे बांधून घ्यायचे आपल्याला. तर अर्धा किलो बटाट्याचे किती वडे होतात ते तुमच्या ह्याच्यावर आहे, कारण तुम्ही छोटे बांधताय मोठे बांधताय त्याच्यावर अवलंबून असतं. तर कसं बांधायचं या पद्धतीने पाहू शकता. तर काही काही जण गोल ठेवतात, काही काही जण चपटा करतात. तर इथे चपटा करायचे, खूप जास्त चपटा नाही करायचं. हे पाहू शकता या पद्धतीने सगळे वडे आपण बनवून घेऊयात. अजून एक दाखवते तुम्हाला कसा बनवायचा ते. हे पाहू शकता या पद्धतीने चपटा करून घ्यायचा. तर इथे माझे पंधरा ते सोळा वडे झालेले आहेत, हे पाहू शकता. आणि मी मध्यम आकाराचे केलेले आहेत, खूप जास्त मोठे नाही, खूप जास्त बारीक नाही. तर हे पाहू शकता, जर हात भरवायचे नसतील तर इथे यामध्ये असं डीप करायचा वडा त्याच्यामध्ये आणि असं चमच्याच्या सहाय्याने घेऊन तेलामध्ये सोडायचा. ऑलरेडी मी गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये तेल, आणि तेल जे आहे ते चांगलं कडकडीत तापलेलं हवं, जेणेकरून आपला वडा जो आहे तो तेलकट होत नाही. जर थंड तेलामध्ये तुम्ही जर सोडलात तर ते तेल जास्त शोषून घेतं. तर इथे मी तीन वडे घातलेले आहे एका टायमाला तळण्यासाठी. आणि हे बाजूचे जे पडलेलं आहे एक्स्ट्राचं पीठ त्याच्यामध्ये, तर त्याचा पण आपल्याला उपयोग छान होणार आहे. मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे काय होणार आहे ते. तर छानपैकी दोन्ही बाजूनी आपल्याला तळून घ्यायचे. तर वडे तळताना गॅसची फ्लेम जी आहे ती स्टार्टिंगला फास्ट ठेवायची, नंतर मीडियम करायची, जेणेकरून वडे तेलकट होत नाही आपले. तर छानपैकी तळून झालेले आहेत आणि तुम्हाला मी दाखवते किती मस्त असे खुसखुशीत झालेत ते काढून. हे पाहू शकता मस्त असे गोल गोल झालेत. तर आपण काढून घेऊया आणि बाकीचे पण तळून घेऊया याप्रमाणे. तर वडापाव खाताना आपल्याला जी हिरवी मिरची लागते, अजून चव वाढवते वडापावची, तर ती मिरची इथे मी तळते आहे झाऱ्यामध्ये घेऊन. सगळे वडे तळल्यानंतर हे पाहू शकता या पद्धतीने तळून घेतलेले आहे.
तर इथे तुम्ही पोपटी रंगाच्या मिरच्या तळू शकता, त्या कमी तिखट असतात. तर गरम आहे तोपर्यंत त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून मीठ त्याच्यामध्ये पोचलं जातं. आणि मिरच्या तळताना त्यामध्ये काप करून घ्यायच्या आणि मगच तळायच्या, जेणेकरून तेलात फुटत नाही. तर इथे वडा तळताना जे आपलं पीठ एक्स्ट्राचं पडत होतं तेलामध्ये त्याचे मस्त कुरमुरीत असे, अ, इथे मी बाजूला काढून घेतलेले आहे. आणि त्याची आपल्याला मस्त सिक्रेट अशी Chutney तयार करायची, अगदी बाहेर गाड्यावर मिळते तशी. त्याच्यामध्ये मी लसूणसुद्धा थोडंसं तळून घेतलं आहे, थोडंसं लाल तिखट घातलं आहे आणि एकदम थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर याला आपल्याला थोडंसं एकदम एक दोन वेळा फिरवून बारीक करून घ्यायचं. तर हे पाहू शकता अगदी सिक्रेट अशी आपल्याला गाड्यावर मिळते तशी Chutney ती तयार झालेली आहे. तर नक्कीच तुम्ही सुद्धा बनवू शकता, खूप छान लागते कुरमुरीत अशी. हे पाहू शकता या पद्धतीने आपली Chutney तयार झालेली आहे. तर आपल्याला आता चटण्या तयार झालेल्या आहेत. आता वडा कसा तयार करायचा ते पाहूयात. तर पाहता क्षणीच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. तर ही हिरवी Chutney जी आहे त्याची रेसिपीची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की पहा कशी बनवायची ते, कारण चटण्यांशिवाय वडापाव खाण्याला अजिबात मजा नाही. तर इथे मी दोन्ही चटण्या टाकलेल्या आहेत आणि त्याच्यावरती असा मस्त वडा, पुन्हा एकदा ती गाड्यावर मिळते ती Chutney. तर हे बघू शकता आपला वडापाव इथे तयार झालेला आहे आणि मस्त अशी हिरवी मिरची तळलेली आहे, त्याच्याबरोबर तुम्ही सर्व करू शकता. तर कोणाकोणाला वडापाव आवडतो नक्की कमेंट्समध्ये मला कळवा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत आणि तुम्ही देखील ही रेसिपी नक्की घरी ट्राय करून पहा, कशी झाली ते पण कमेंट्समधून मला नक्की सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया असंच एका छान रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.